कणकवलीत 9 जानेवारीपासून पर्यटन महोत्सवाचं आयोजन. समीर नलावडे. कणकवली शहरातील उपजिल्हा रुग्णालयासमोरील पटांगणात 9 ते 12 जानेवारी या कालावधीत भव्य पर्यटन महोत्सव होणार आहे. यामध्ये इंडियन आयडॉल विजेता ऋषी सिंग, सायली कांबळे, नितीन कुमार या नामवंत गायकांचा सहभाग असलेली संगीत रजनी, भाऊ कदम, कुशल बद्रिके यांची कॉमेडी आणि कणकवलीतील 250हून अधिक कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम, फूड फेस्टिवल, भव्य शोभायात्रा अशा कार्यक्रमांची मांदियाळी पाहायला मिळणार आहे. 9 ते 12 जानेवारीला कणकवलीत कणकवली पर्यटन महोत्सवाचा जल्लोष. कणकवली शहरातील उपजिल्हा रुग्णालयासमोरील पटांगणात जिल्हा भाजपाच्या वतीनं 9 ते 12 जानेवारी या कालावधीमध्ये कणकवली पर्यटन महोत्सव होणार आहे. यामध्ये इंडियन आयडॉल विजेते सलमान अली, ऋषी सिंग, सायली कांबळे, नितीन कुमार यांच्यासह पवनदीप आणि अरुणिता तसेच चेतना भारद्वाज यांचा भव्य ऑर्केस्ट्रा अनुभवण्याची संधी रसिकांना मिळणार आहे. राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत महोत्सवाचं उद्घाटन, तर माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे, सौ नीलमताई राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत महोत्सवाचा समारोप होणार आहे. जिल्हा भाजपाच्या वतीनं हा महोत्सव होत असल्याची माहिती कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. कणकवली येथील भाजप कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
कणकवली पर्यटन महोत्सव 2025 येत्या 9 जानेवारीपासून ते 12 जानेवारीपर्यंत कणकवली पर्यटन महोत्सवाचं आयोजन केलं. या पर्यटन महोत्सवाच्या उद्घाटनाला 9 तारीखला या पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन आपले महाराष्ट्र राज्याचे मंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब आणि कुडाळचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणेसाहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या दिवशी 9 तारीखला आपण भव्य असा ऑर्केस्ट्रा ठेवतो आहे, म्हणजे सलमान अली नाईट, म्हणजे सलमान अली विथ बँड, म्हणजे सलमान अली गायक सिंगर आपला इंडियन आयडलचं जे प्रथम क्रमांक मिळवला होता तो 9 तारीखला येतो आहे आपल्या पुऱ्या बँडसहित. या कार्यक्रमाचं उद्घाटन, महोत्सवाचं उद्घाटन रात्र 9 वाजता कार्यक्रमस्थळी होईल उद्घाटन. त्याच्या आधी 8:30 वाजता सलमान अलीचा कार्यक्रम सुरू होईल आणि 9 वाजता एक अर्ध्या तासासाठी कार्यक्रम थांबून या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे 10 जानेवारीला, तो आपण लोकल कलाकारांना देतो दरवर्षीप्रमाणे. म्हणजे कणकवलीतील व कणकवलीच्या आजूबाजूच्या परिसरातील जे कलाकार आहेत, जे सांस्कृतिक क्षेत्रात काम करतात, कनक संध्या असं याला नाव दिलेलं आहे. आणि 250 कलाकारांसहित 10 तारीखला हा कार्यक्रम सायंकाळी म्हणजे रात्र 8 वाजता सुरू होईल. त्याच्यानंतर 11 जानेवारीला आपण पुन्हा इंडियन आयडलची टीम बोलवतोय. इंडियन आयडलमध्ये ऋषी सिंग जो अयोध्येचा आहे, ज्यांनी आपल्या सिंगिंगने पूर्ण देशाला हादरून टाकलं, तो ऋषी सिंग येतोय. त्याचप्रमाणे नितीन कुमार येतोय सिंगर आणि सायली कांबळे, हे 3 सिंगर इंडियन आयडलमधले 11 तारीखला येतात. तो कार्यक्रम 11 तारीखला 8 वाजता सुरू होईल, 11 तारीखचा कार्यक्रम. आणि त्यानंतर 12 तारीखला रविवार आहे, 12 समारोप. या महोत्सवाच्या समारोपसाठी आपले खासदार sindhudurg आणि रत्नागिरीचे लोकप्रिय खासदार सन्माननीय माजी मुख्यमंत्री राणेसाहेब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा समारोप होईल. या समारोपाच्या निमित्तानं वहिनीसाहेब येतील. त्याच्यानंतर आपले मंत्री नितेशजी राणेसाहेब या समारोपाला येतील आणि निलेशजी राणेसाहेब या समारोपाला येतील. हा समारोप आपण कार्यक्रम सुरू झाल्यानंतर मध्यंतरामध्ये समारोप करणार आहोत. अर्ध्या तासात कार्यक्रम थांबवणार. इंडियन आयडल म्हणजे आम्ही दरवर्षी बघायचो की बंडू अरणे असतील किंवा आमचे सर्वच नगरसेवक की पवनदीप आणि अरुणिता हे आपल्याला दरवर्षी कार्यक्रम ठरवायला गेलो तर ती बुकिंग असायची. यावर्षी आम्ही त्यांना आधीच 2 महिने सांगून ठेवलं होतं की आम्हाला तुम्ही डेट द्या म्हणून. त्याचप्रमाणे ते आपल्याला पवनदीप आणि अरुणिता हे विनर आहेत. 1 नंबर पवनदीप आणि 2 नंबर अरुणिता असे इंडियन आयडलमधले 2 विनर आहेत. म्हणजे 1 नंबरला तो आला पवनदीप आणि 2 नंबरला अरुणिता. तर त्यांचा स्वतःच्या बँडसहित ऑर्केस्ट्रा होईल आणि त्याचबरोबर चेतना भारद्वाज ही देखील त्यांच्याबरोबर त्यांच्या टीममध्ये आहे ती चेतना भारद्वाज. या टीम घेऊन पवनदीप आणि अरुणिता शेवटच्या दिवशी कणकवलीकरांचं मनोरंजन करण्यासाठी येतील. sindhudurg जिल्ह्यातील जनतेला मी सांगतो की आपण इंडियन आयडलमधले टॉपचे सर्व सिंगर आणले, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी कणकवली शहर असेल, आजूबाजूची गावं असतील, sindhudurg जिल्ह्यातील जनतेने ते पाहण्यासाठी कणकवलीमध्ये यावं. आणि 4 दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचं पूर्ण आयोजन भारतीय जनता पार्टी sindhudurg जिल्ह्याच्या वतीने होतं आहे आणि याचं पुरस्कर्ते आहेत सन्माननीय आपले मंत्री नितेशजी राणे साहेब. त्याच्यामुळे हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांनी पाहून या कार्यक्रमाची रूपरेषा किंवा गुरुवारला सकाळी सायंकाळी होतील. या चित्ररथाला वेगवेगळे म्हणजे शाळा काही 1 नंबर शाळा, 2 नंबर शाळा, 3 आणि 5 नंबर शाळेने सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतला. ते स्वतः उत्स्फूर्तपणे इच्छुक झाले आणि मुख्याध्यापकांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करून आम्ही त्यांनासुद्धा संधी दिली. त्याच्यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण रील्स स्पर्धा ज्या घेतल्या आहेत त्या रील्स स्पर्धा आम्हाला 7 तारीखपर्यंत आपल्याजवळ त्या रील्स येतील आणि त्या रील्स आल्यानंतर त्याची एक कमिटी बसवलेली आहे. त्याच्यानंतर जी चांगली रील्स असेल तिला 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर अशा स्वरूपाची आम्ही 3 बक्षिसं केलेली आहेत. ती रील्स स्पर्धा बक्षीस उद्घाटनाच्या दिवशी 9 तारीखला सन्माननीय जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांच्या हस्ते होईल. त्याच्यानंतर कणकवली शहरातील काही सामाजिक क्षेत्रात निस्वार्थीपणे काम करणारी जी लोकं आहेत, सामाजिक क्षेत्रात चांगलं काम केलं, त्या 10 लोकांचा सन्मान सत्कार आपण प्रमुख अतिथी यांच्या हस्ते करणार आहोत. त्याच्यानंतर जे फूड स्टॉल आपल्या इथे लागलेले आहेत ते फूड स्टॉल आपण स्थानिकांना जास्तीत जास्त संधी दिलेली आहे, कारण आपला उद्देशच तो आहे की स्थानिक लोकांचे स्टॉल लागले पाहिजेत. मग त्यांना कुठेतरी व्यवसायात कसं गुंतलं पाहिजे, व्यवसाय कसा करायचा या 4 दिवसाच्या महोत्सवातून त्यांना समजलं पाहिजे, हा एक उद्देश. आणि आपली जी खाद्यसंस्कृती आहे ती सुद्धा प्रत्येकाने आपली जोपासली पाहिजे. याच्यामुळे आपण स्टॉलमध्ये सुद्धा स्थानिकांना संधी.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी कोकण Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.